मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
तुम्हाला जर भयकथा पाठवायची असेल तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे भूताचा सापळा. तो दिवस होता जेव्हा सूरज गावाच्या बाहेरच्या जंगलातून घरी परतत होता. कामानिमित्त त्याला उशीर झाला होता आणि अंधार चांगलाच दाटला होता. गावाच्या जवळपास जंगलाच्या एका कोपऱ्यात त्याचं पाऊल घसरलं आणि तो एका जुन्या पडलेल्या वाड्यात जाऊन अडकलं. वाड्याचा माहोल काहीसा विचित्र होता. शांतता असताना एकीकडे वाड्यातून हलकासा आवाज येत होता. सूरज वाड्यात शिरला. तो आत गेल्यावर अचानक एक दरवाजा आपोआप बंद झाला. आता त्याच्यासमोर फक्त एक मार्ग होता. अंधारी खोली. खोलीच्या मध्यभागी एक जुना आरसा होता, ज्यावर धूळ जळली होती. काही काळ आरशाकडे पाहताच त्याला त्या आरशात एक सावली दिसली. तो घाबरला आणि मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. तेवढ्यात अचानक वाड्यात मोठ्या आवाजात हसू ऐकू आलं. त्याचं अंग शहारलं. तो आरशातून जाऊन एका मोठ्या हॉलमध्ये पोहोचला, जिथे जुन्या काळाच्या भिंतीवर विचित्र चित्र कोरलेली होती. हळूहळू त्याला जाणवलं की त्याच्या मागे कोणीतरी चालत आहे. त्यानं पळण्याचा प्रयत्न केला, पण पाय जड झाल्यासारखे झाले. वाड्यात कुठेतरी एक जुनी घंटा वाजायला लागली आणि अचानक सर्व दरवाजे जोरात उघडले. एका कोपऱ्यात त्याला एक स्त्री दिसली, जिचा चेहरा अंधारात लपलेला होता. तिनं हळूहळू त्याच्याकडे पाहिलं आणि तिचे लाल डोळे चमकले. सूरजच्या आवाजात भीती होती. त्यानं ते वाडं सोडून पळण्याचा प्रयत्न केला, पण त्या अज्ञात स्त्रीचं हसणं त्याच्या कानात घुमत राहिलं. शेवटी त्यानं मागं पाहिलं तेव्हा त्याला दिसलं की ती स्त्री थेट त्याच्या मागे उभी होती. तो भयानक रात्रीचं त्या वाड्यातून सुटण्याचा प्रयत्न करत राहिला, पण प्रत्येक पावलागणिक त्याला ती स्त्री जवळ येत असल्याचा भास होऊ लागला. सूरज घाबरलेला होता, पण त्याच्यातली जिद्द अजून संपलेली नव्हती. तो वेगाने पळतच राहिला. त्याचा श्वास जोरात चालू होतं आणि मनात भीतीचा थरार. वाड्यातला प्रत्येक दरवाजा बंद होत होता आणि त्याला जाणवायला लागलं की जणू सगळं वाडा त्याला कोंडून ठेवू इच्छित होतं. त्या स्त्रीचं हसणं आता अजून जास्त जोरात आणि वेडसर वाटू लागलं होतं. अचानक त्याला एका कोपऱ्यात एक खिडकी दिसली. तो तिथे पोहोचला आणि जोरात प्रयत्न केला, खिडकी उघडण्याचा, पण खिडकी जड आणि गंजलेली होती. हताश होऊन त्यानं जवळचं लाकूड घेतलं आणि खिडकी फोडून बाहेर जाण्याचा प्रयत्न केला. तो फोडत असताना अचानक त्याच्या खांद्यावर एक थंड स्पर्श जाणवला. त्यानं मागं वळून पाहिलं तर ती स्त्री त्याच्या मागे उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं आणि तिचे केस हवेत उडत होते. सूरज घाबरून खिडकीतून बाहेर उडी मारली. तो खाली पडल्यावर त्याला कळलं की तो वाड्याच्या बाहेर जंगलात पोचलाय, पण त्याचा हात रक्ताने माखला होता. तरीही त्याने तिथून उठून पळ काढली. घनदाट झाडामध्ये वाट काढत त्यानं गावाचा रस्ता शोधायला सुरुवात केला. पण असं काहीतरी विचित्र वाटत होतं, जणू त्याचं गाव फार दूर जात होतं आणि जंगल अजून गडद होत होतं. तो एक क्षण थांबून मागं वळून पाहताच त्याला अचानक ती स्त्री पुन्हा दिसली. जंगलाच्या काठावर उभी होती. तिचं हसणं आता जास्त भयानक आणि भेसूर होतं. तू इथून कधी सुटू शकणार नाहीस, तिचा आवाज घुमला. ती स्त्री हवा होऊन गायब झाली. सूरज अजून वेगात पळत राहिला, पण शेवटी त्याचं शरीर थकून गेलं आणि तो एका झाडाखाली बसला. त्याला जाणवलं की हा रात्रीचा खेळ संपत नव्हता. जणू तो त्या वाड्यातच अडकलेला होता, जिथून सुटण्याचा काहीच मार्ग नव्हता. अचानक त्याच्या कानात एक मंद आवाज आला, रात अजून संपली नाही. आणि समोरच दृश्य धूसर होऊ लागलं. वाडा, जंगल आणि ती स्त्री सगळं त्याच्या आजूबाजूला फिरत होतं. हळूहळू त्याला कळलं की तो या रात्रीतून कधीच सुटू शकणार नव्हता. आणि मग एकाएकी अंधार त्याच्यावर हवी झाला. सूरजला जाणवलं की तो गाढ अंधारात फसला आहे. त्याचा मेंदू धुक्यासारखा सुन्न झालेला होता. त्याला समजत नव्हतं की काय खरं आणि काय भास. पायावरच्या जखमा ठणकत होत्या, पण त्या वेदनांच्या पलीकडे एक वेगळंच भय त्याला आतून खाऊ लागत होतं. त्याच्या कानात पुन्हा ती स्त्रीची हसण्याची खदखद घुमली आणि त्याला जाणवलं की ती त्याच्यावर पूर्णपणे हवी झाली आहे. तेवढ्यात समोरचं दृश्य हळूहळू स्पष्ट होऊ लागलं. त्याच्यासमोर पुन्हा एकदा तोच वाडा उभा राहिला, पण यावेळेस वाडा जास्त जुनाट आणि धुळकट दिसत होता. जणू शेकडो वर्ष तसाच उभा होता. सूरजला हळूहळू कळू लागलं की तो वाड्याच्या एका भयानक पिंजऱ्यात अडकला आहे. त्याला हे समजले की ती स्त्री फक्त एक भूत नव्हती, ती त्या वाड्याशी बांधलेली एक अशुभ शक्ती होती, जी जेव्हा कुणी त्या वाड्यात येत असे तेव्हा त्याला अडकून ठेवत असे. अचानक त्याच्या समोरचं चित्र बदललं. तो एका जुन्या भक्कम खोलीत पोचला, जिथं मधोमध एक मोठा तांब्या ठेवलेला होता. त्या तांब्यावर काही जुने मंत्र कोरलेले होते. सूरजला कळलं की हेच एकमेव साधन आहे ज्याच्या मदतीने तो त्या त्या स्त्रीच्या चक्रव्यूहातून बाहेर पडू शकतो. पण त्याच्याजवळ जाऊन त्या तांब्याला हात लावल्याबरोबर वाड्यात भूकंपासारखं कंपन सुरू झालं.
त्याच्या भोवती वाड्याच्या भिंती खिळखिळ्या होत होत्या आणि छताचे तुकडे पडू लागले. तांब्यावर हात ठेवताना सूरजच्या मनात एक विचित्र आवाज आला, तू माझ्या जाळ्यात अडकलास, आता तुझी सुटका अशक्य आहे. सूरज घाबरला, पण त्यानं धीर धरून मंत्र वाचण्यास सुरुवात केली. अचानकच त्या स्त्रीचं रुद्ररूप अवतरला. तिचे डोळे लाल झाले होते आणि ती जोरात आरडाओरड करत सूरजकडे येऊ लागली. सूरज तांब्यावर आपल्या सर्व शक्तीनं मंत्रजप करीत राहिला. मंत्र संपताच ती स्त्री भयानक चित्कार करून धुळीत विलीन झाली. वाडा अचानक शांत झाला आणि सूरजला जाणवलं की तो त्या भयानक जागेतून मुक्त झाला आहे. तो उठला आणि वाड्याच्या बाहेर पडला. तांब्याच्या शक्तीमुळे त्याचा प्राण वाचलं होतं, पण त्याला माहीत होतं की त्याच्या आयुष्यात ही भयानक रात्र कायमचं कोरली जाईल. आता त्या जंगलात एक नवा सूरज उगवला होता आणि त्याच्याबरोबर सूरजने एक नवीन जीवन सुरू केलं. पण मनात कायम एक विचार होताच, त्या वाड्याचं रहस्य खरंच संपलं असेल का?
मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढच्या भयानक कथांची माहिती तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची सपोर्ट म्हणजेच आमच्या कथांची शक्ती आहे.